वैजापूर येथील पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या जाचाला कंटाळून एक कर्मचारी अचानक आउट ऑफ कव्हरेज झाल्याची एकच खळबळ उडाली आहे. या कर्मचाऱ्याने घरी एक चिठ्ठी लिहून गटविकास अधिकाऱ्यांच्या व्हॉट्सअपवर मेसेज टाकला आहे. दरम्यान या घटनेमुळे सटपटलेल्या आज गटविकास अधिकाऱ्यांच्या सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांनी पोलीस ठाणे गाठून अभिप्राय सांगितले. शिवदास परसराम घोगरे असे या कर्मचाऱ्याचे नाव आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार येथील पंचायत समिती एका कर्मचाऱ्याला प्रलंबित कामामुळे अधिकाऱ्यांनी नोटीस बजावली होती, परंतु कामाचा ताण जास्त असल्यामुळे ते काम करण्यास कर्मचारी असमर्थ ठरत होता. त्यामुळे वैतागलेल्या कर्मचाऱ्याने घरी चिठ्ठी लिहून गटविकास अधिकाऱ्यांनाही मेसेज टाकला आहे. या कर्मचाऱ्याने चिठ्ठीत स्पष्ट काही लिहिला नसला तरी काहीशी अचूक हुशार इशारा दिला आहे. या वृत्तास पोलिसांनी दुजोरा दिला आहे. दरम्यान कार्यालयीन कामकाजातून मोठे गंभीर नाट्य घडले आहे. गटविकास अधिकारी श्रीकृष्ण वेणीकर यांच्या व्हॉट्सअपवर मेसेज येऊन धडकल्यानंतर त्यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी अक्षय भगत व वैजापूर पोलीस ठाणे गाठले व पोलिसांनी व्हॉट्सअपवर आलेला मेसेज दाखविला, परंतु मेसेजमध्ये गुन्हा दाखल करावा, कोणताही मजकूर नाही. त्यामुळे नेमका काय निर्णय घ्यावा याबाबत पोलीस यंत्रणा संभ्रमात पडली आहे. परंतु असे असले तरी गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी चांगलेच भांबावून गेले असल्याने पोलीस ठाण्यात दिसले. याबाबत गटविकास अधिकारी श्रीकृष्ण वेणीकर यांच्याकडून कानोसा घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हा माझा खाजगी विषय असल्याचे सांगून पत्रकारांना माहिती देण्यास टाळले. तर दुसरीकडे सहाय्यक गटविकास अधिकारी भगतही हा विषय काही माध्यम प्रतिनिधी माहिती असून त्यांच्याकडून माहिती घ्या असे सांगून कातडी बचाव धोरण स्वीकारले. बीडीओसह सहाय्यक बीडीओ पोलीस ठाण्यात लेखी दिले, परंतु त्यात नेमकं काय लिहिलं आहे याचा उलगडा मात्र होऊ शकला नाही. सध्या पंचायत समितीचा कर्मचारी नेमके कुठे आहे याचा थांगपत्ता ना पंचायत समिती अधिकाऱ्यांना आहे ना त्यांच्या घरातील सदस्यांना. परंतु तो सध्या गायब असून त्याचा मोबाईल आउट ऑफ कव्हरेज असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. परंतु गंभीर प्रकरण आहे एवढे मात्र नक्की. दरम्यान या प्रकरणी कर्मचाऱ्यांनी पत्नी प्रियंका घोगरे यांनी वैजापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून हरवलेल्याची नोंद करण्यात आली आहे. या तक्रारीत नोटिसाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. NK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.